प्रथम स्मृती दिन. मायेची गेली सावली, करुणेचा हरवला सागर, उरली नाही साथ आम्हाला, आठवण येते क्षणाक्षणाला. स्वर्गीय महादेव धर्मण्णा सुतार यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. शोकाकुल समस्त विश्वकर्मा व मित्र परिवार, उमदी, तालुका जत. बातमी जतमधून. अन्यथा तालुका कृषी कार्यालयास टाळे ठोकू. जत पूर्व भागातील 29 गावच्या सरपंचांचा एल्गार. उमदी येथे कृषी विभागाच्या स्थापनेपासून जत पूर्व भागातील 29 गावाकरिता स्वतंत्र उमदी येथे कृषी मंडळ कार्यालय मंजूर आहे. तसेच या कार्यालयाकरिता एक मंडळ कृषी अधिकारी, 2 पर्यवेक्षक व 6 कृषी सहाय्यकांची नियुक्ती देखील आहे. मात्र संबंधित मंडळ कृषी अधिकारी उमदी येथील कार्यालयात न येता जत येथील तालुका कार्यालयातून आपला कार्यभार गेल्या अनेक वर्षापासून हाताळत आहेत. संबंधित अधिकाऱ्यांनी उमदी कार्यालयातून कारभार चालवावा, अन्यथा तालुका कृषी कार्यालयास टाळे ठोकण्याचा इशारा उमदी मंडळ कृषी कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या 29 गावातील सरपंचांनी पत्रकार परिषदेत हा इशारा दिलेला आहे. उमदी मंडळ कृषी कार्यालयाचा कारभार जत येथून चालवला जात असून यामुळे शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शेतकऱ्यांची हेळसांड होत आहे. त्यामुळे तात्काळ उमदी कृषी मंडळ कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या उमदी, विठ्ठलवाडी, हळ्ळी, बालगाव, उटगी, निगडी बुद्रुक, लमानतांडा, सुसला, सोनलगी, बेळोंडगी, बोरगी बुद्रुक, बोरगी खुर्द, कोणते बबलाद, मोठेवाडी, कोणते बबलाद, करेवाडी, कोणते बबलाद, गुलगजनाळ, तिकोंडी, करेवाडी, जालिहाळ बुद्रुक, करजगी, भिवरगी, कागनरी, कोणबगी, गिरगाव, अक्कलवाडी, लवंगा या 29 गावातील शेतकऱ्यांची हेळसांड थांबवण्यासाठी संबंधित उमदी येथील नियुक्त असलेल्या मंडळ कृषी अधिकाऱ्यांनी उमदी कार्यालयातून आपला सर्व कारभार पाहावा व शेतकऱ्यांची गैरसोय थांबवावी, अन्यथा तालुका कृषी कार्यालयास टाळे ठोकण्याचा इशारा उमदी कृषी मंडळ कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या गावातील सर्व सरपंच, उपसरपंच व शेतकरी यांच्या वतीने देण्यात आला आहे. दुंडाप्पा तेली, उपसरपंच मलकारी बाबर, सोनलगीचे सरपंच पराप्पा होनेकर, सोसलाचे सरपंच परशुराम टेंगळे, जालिहाळचे सरपंच मलकारी पुजारी, उटगीचे सरपंच महादेव कांबळेसह इतर गावातील सरपंच, उपसरपंच सह मान्यवर उपस्थित होते.